आगे बापा बापा, केवढी मोठी आहे गर्दी. एवढी मोठी गर्दी पाहून ना बाई, माझा जीव कसा का धकर धकर करते बापा. नाही का आले का तर नाही का भूक खालवर खालवर होते. पण सांगू का बाई, याच्यापेक्षा मोठी गर्दी नाही का आमच्या त्या गोनारच्या दारूच्या दुकानावर आणि त्या जुव्याच्या अड्ड्यावर राहते. पाय ना कसा जाते सरम सांड्या जसा ढकलट बकलट. बाई, अशाच लोकांना नाही का मागं कोरोनामध्ये मोठी बोंब पसरवली हो, मोठीच. का म्हणे का दारू पेल्यानं कोरोना नाही होत. म्हणून बाई जे नाही ते पेत ते प्यायला लागले, जे पेत होते ना ते तर पक्केच प्यायला लागले ना. अशाच लोकांचा भजनी मंडळ नाही का आमच्या गावामध्ये आहे. तर बाई, एक दिवस मी अशी रस्त्यानं जात होतो, तर यायचा पुरा प्रकरण पाहिलं घ्या. तर तो सखाराम भाऊ कसा भजन म्हणत होता, सांगू का तुम्हाला? सांगू का नको? कसा म्हणे, सुख पाहत लोचनी जाऊ दारूच्या दुकानी, सर्व सुखाचे आगर दारूमध्ये नवसागर, सर्व सुकृताची गोडी दारू पिऊ थोडी थोडी, आणि तुका म्हणे बरोबरी गावरानपेक्षा देसी बरी. म्हणून बाई, माझाही नवरा पक्काच पेते म्हणा. तर बाई, मी का म्हणलं त्याला एक दिवस का अजी, मले कमरपट्टा घेऊन द्या साडीवाला वाले. तर तो का म्हणे बाई माझा नवरा, हो म्हणे, ठीक आहे, घेऊन देतो म्हणे. मोठा साजरा वाटला मले, मोठा साजरा. पण सरम सांड्यानं का केलं माहित आहे? असा कमरपट्टा घेऊन दिला. हा, असा. का म्हणे, तुला सर्वात चांगली गोष्ट देतो ना, सर्वात ना बाई, अशी दिलं. आणि का म्हणते माझा नवरा, सांगू का? डॉक्टरची बायको डॉक्टरी, कलेक्टरची बायको कलेक्टरी, ना मास्तरची बायको मास्तरी, तर मग बेवड्याची बायको कोण? हो, तर तसंच म्हणते बाई ना, तशी का ना मी गावभर सांगत फिरू, सांगा बा, खरी का? तर बाई, पाय ना, अजून पाय, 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 तो जाता तो पाय, लाल लाल कपडे लावून जाते होता सरम सांड्या. काय झालं बाई कोरोनामध्ये सांगू का? मी शाळेत जाऊ, हं, शाळेमध्ये शिकत होतो घ्या. तर माले मोठी सवय होती अशी, पोराय का पाव मोठ्या अशा अशा लाईनी मारो. तर बाई, हे गोष्ट माझ्या बापाले माहीत झाली ना, माझ्या बापानं धरलं, आल्या उराले ना भशा सुराले या माणसाशी माझं लग्न लावून दिलं. तर बाई, आता सप्पा झाला, लगन बिगन जुळला माझा. मस्त वरात येत होती, मस्त साडी, लिपस्टिक बिपस्टिक लावलं मी ना बाई. माझा पहिला पहिला लगन आणि पहिला पहिला नवरा, मोठी खुशी मला. तर मी का केलं, तयारी बियारी झाली माझी, हं, सल्ला पाव गेलं, मस्त पाहिलं बाई. तो कायचा मा बापा बापा, यायचा असा धिंगाणा सुरू होता. हे दारू पिऊन मस्त नागिन डान्स करत होते बाई. कसा म्हणे माहित आहे का? तो गाणं सुरू होता घ्या. सट्ट पुनवेची रात आज आलिया वरात, धड धड काळजात माझ्या माईनं. त्याचा आम्ही पुराच प्रकरण पाहिलं बाई. ना तुम्हाला माहिती आहे आम्ही किती हुशार आहो, नाही का? हुशार आहो का नाही? तर हुशार आहो बाई. तर मी त्याच्यावर गाणं बनवलं. आली दारुड्याची रात, आज आलिया वरात, धड धड काळजात, सरतिया माई आज नाली. तर बाई असा झाला, तुम्हाला ते हसा ना, मला वाटते मजाक, नाही का?
हा, तर असा बिसा झाला बाई ना, मग नाही का तो बाई, तो पांढरा कपडे लावून पाय तो नाही का मोठा धिंगाणा करे, मस्त दारू पिऊन मस्त असं नाचे, भयानक का भयानक सजवलं ना मला. ना बाई, त्याची माय माहित आहे त्या दिवशी मोठ्या लग्नाला काय गोष्टी सांगे, माझा पोरगा का कोणत्या रनिंग कॉम्पिटिशनमध्ये का ना पहिला आला. आणि तोच दारू पिऊन आला, कशी म्हणते, आला सरम सांडेल मूत पिऊन. अक्कल नशे, एवढा मोठा घोड्या झाला पण नाही बाबा, अशी पिशी शिवाय. आता हे जाऊ द्या, मी सांगतो बाई. आता माझं लग्न बिगन होत होता, तर माझ्या मायले माहीत नव्हता का माझा नवरा दारू पिते. पण बाई, माझ्या मायले माहीत झालं का माझा नवरा दारू पिते म्हणून. आणि हेच गोष्ट तिच्या आई तिला सांगलंच नव्हतं. तर तिची तळपायाची आग पुरी मस्तकात गेली बाई. ना तुम्हाला सांगू का, आमच्या गावात कसं आहे, असं लग्न बिगन राहते ना, मस्त बाया अशा बसतात भोवताल आणि नाही का मस्त बढिया गाणे म्हणतात, वल्या वल्या मांडवात वाजा का आजा वाजते, वाजा का वाजते, ना पणी बाई नवरी होते. तर बाई असा सुरू होता, मोठ्यात एकमेकाला खोंगे मारत जात ना म्हणत जात. तेवढ्यात माझी माय तेथी गेली. धरला माईक ना कशी म्हणते माहित आहे का? लहानला कोरी, मोठीला कोरी, लहानला कोरी, मोठीला कोरी, नाही वयाच्या बाजू खाली भांडी कुतरी. बाई, असा झाला, एवढा होऊनही माझा लग्न त्याच माणसाशी झाला. आता झाला, वरात बिरात गेली बाई, पण मला मोठी लाज लागे बा, मोठी लाज. त्याचे कसे म्हणे का, अजी वहिनी, उकाना घ्या ना जी उकाना. तरी मला बाई, आता नवीन नवीन लग्न व लाज नाही लागे का? मोठी लाज लागे का, भयानक का भयानकच घे. तरी पण त्याच्या लाजासाठी मी घेतलं उकाना. सांगू कोणतं घेतलं? घमेल्यात घमेला, घमेल्यात घमेला, न घमेल्यात बनवलू चिवडा. चांगला भेटला नवरा भेटला पाहिजे म्हणून लग्न केलं उगाच, पण हा निघला बाई पक्काच बेवडा, पक्काच बेवडा. बाई, आता लग्न बिगन झाला, नवव्याचे 9 दिवस तुम्हाला माहीतच आहे, मोठे साजरे गेले माझे, मोठे का मोठेच. पण बाई, हळूहळू या माणसानं रंग दाखवायला सुरुवात केलं. मला पक्का मारे बाई ना, माझ्या मायबापाला काही म्हणे व काही कवरी सहन करू सांगा बरं. त्याच्या मायनं नाही समजवलं ना, तेवढ्यानं मी समजवलं, अशी बापू बापू म्हणून समजवलं बाई, पण नाही समजला माणूस. का केलं माहित आहे का? एक दिवस असा भट्टी होता ना, माझ्या पक्क्या शिवा घे, माझ्या मायसारखी जशी माय झाली, माझ्या मायला तळपायची आग मस्तकात गेली, माझी तशीच गेली. धरलो एक ढेंगाणा, घर्रावर ठेचत आणलो बाई त्याचा. पार दुसऱ्या दिवशी पाय धरते, नाही पेऊ ये, पण खरंच नाही पेऊ बाई, खरंच नाही पेऊ. म्हणून सांगतो माझ्या गोनाडवासियांनो, जांजवान पोट्यावर दारू प्या नको, नाहीतर तुमची बायको अशी एक ना एक दिवस तुम्हाला नक्कीच ठोकत आणल पहा. आणि सांगून ठेवतो बंधू भगिनी, माझ्या मायबापानं, मुलीचं लग्न करताना त्या मुलाकडे 2 एकर शेती कमी असली तरी चालेल, पण तो पोरगा निर्व्यसनी असला पाहिजे. धन्यवाद.
वो ससुराली क्या.